गिरगावच्या शोभायात्रेत आहोत आणि गुढीपाडव्यात गिरगावची शोभायात्रा जितकी प्रसिद्ध असते तितकेच आलेले सगळे प्रेक्षक म्हणा किंवा मराठी माणसं एका व्यक्तीला भेटायला आतुर असतात, ते म्हणजे महेश सर. ते जवळपास दरवर्षी शोभायात्रेत सहभागी होतात. याही वर्षी ते आलेत आणि या वर्षी निमित्त आहे देवमाणूसचं आणि महेश सरांसोबत यंदा देवमाणूसची टीम सुद्धा आहे. महेश सर, खूप खूप स्वागत. खरं तर ही शोभायात्रा तुमचीच आहे, कारण की दरवर्षी तुम्हालाही भेटायला अनेक जण इथे आलेले असतात.
नाही, पण मी दरवर्षीच येतो इथे, त्यामुळे मला काही हे नवीन नाही आहे. एक अं, नशीब आमचं की एक सिनेमा पण आहे त्यावेळेला. पण अं, खऱ्या अर्थानं ना मुंबईत अं, मराठी पण दिसतं ना, ते या दिवशी इथे दिसतं आणि जो उत्साह इथे असतो ना तो फिनॉमिनल असतो. म्हणजे खरे असं म्हणतो ना, गर्व आहे मला महाराष्ट्रीय असल्याचा. मी मी शिवाजीराजे भोसलेमध्ये माझं वाक्य होतं, ते इथे खऱ्या अर्थानं असं बोलावंसं वाटतं, कारण ही जी हा जो उत्साह आहे ना ओसांडून वाहणारा, हा फिनॉमिनल आहे. आणि अं, थोडं एक हा- ही ऊर्जा घेऊन आम्ही वर्ष काढतो.
नेहा, तुझंही खूप खूप स्वागत. मला असं वाटतं की अभिनेत्री म्हणून तुझी छाप आम्हा सगळ्यांच्या मनावरती आहेच. अशोक मामाच्या निमित्ताने आम्ही ते सगळं आता अनुभवतोय अगदी जवळून. पण आता लेखिका म्हणून तू देवमाणूस मध्ये दिसतेस आणि सगळ्यांना कळतीयस. कसा आहे प्रवास देवमाणूस आणि महेश सरांसोबतचा?
अ, महेश सरांसोबतचा प्रवास बिग बॉसपासनं सुरू झाला होता, त्यामुळे आमचं असोसिएशन तेव्हापासूनच आहे आणि मला खूप अ, बरं वाटतंय. मला खूप भाग्य आहे माझं की महेश सरांसारखा कलाकार मी लिहिलेल्या सिनेमाचा अ, मुख्य अ, सिनेमामध्ये मुख्य भूमिकेमध्ये आहे. तेजससारखा मित्र आहे ज्यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केला आहे. त्यामुळे बऱ्याचदा लेखकांना जी भीती असते की अरे आपण लिहिलंय ते अ, प्रेक्षकांपर्यंत काय पद्धतीने पोहोचेल, कसं पोहोचेल, पण ते अत्यंत उत्तम पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल याची मला खात्री आहे.
तेजस, गिरगावच्या शोभायात्रेत सहभागी होऊन कसं वाटतं?
ही वेगळाच अ- अनुभव आहे, कारण गिरगाव गिरगाव आपण मुंबई म्हटलं की गुर गिरगाव येतच आणि त्याच्यामध्ये ती शोभायात्रा, त्याच्यात आपले सगळे मराठी माणसं आणि त्याचा जो स्केल आहे त्याची ती अवर्णनीय आहे. त्यामुळे सिनेमाच्या निमित्ताने का होईना इथे पहिल्यांदा मला आज यायला मिळालं, तर मी भाग्य समजतो आणि हा योग समजतो आणि या सिनेमाची आणि या नवीन वर्षाची उत्तम सुरुवात आमची इथून झालेली आहे.
क्या बात आहे. नेहा, आम्हाला तुला पडद्यावरती अजून पाहायचंय, कारण की तुझी एंट्री या वर्षाने नाही, नवीन वर्षात आम्हाला तुला बघायचंय. काय प्रयोजन आहे पुढे? कारण की आम्हाला तुला बघायचं आहे निश्चित.
माझा पहिला सिनेमा देऊळ ज्याच्यात मी काम केलं होतं त्यानिमित्ताने मी शोभायात्रेत पहिल्यांदा आले होते आणि पहिला सिनेमा जो मी लिहिला आहे त्यानिमित्ताने आत्ता परत आली आहे. त्यामुळे शोभायात्रेत चालू झालेला प्रवास थांबत कधीच नाही. अभिनेत्री म्हणूनही प्रवास चालूच राहणार आहे आणि लेखिका म्हणून जो नवीन प्रवास आता सुरू होतोय तो सुद्धा असाच उत्तरोत्तर वाढत जाईल अशी आशा आहे.
पण ही देवमानुषी संहिता सुचली कुठे?
अ, देवमाणूसच्या संहितेबद्दल सांगायचं झालं तर अ, हे त- एक छोटंसं अडॅप्टेशन आहे, पण अ, आपल्या मराठी अ, संस्कृतीमध्ये किंवा मराठी माणसाच्या सेन्सिबिलिटीला सेन्सिबिलिटीशी जुळवून अ, तो सिनेमा नव्याने वेगळा लिहावा लागलाय.
क्या बात आहे. महेश सर, देव माणूस मध्ये स्वतःला पा- पाहताना देव माणूस स्वतःतला कुठे बघितला किंवा कुठे असतो महेश सरांमधला देव माणूस, कधी बाहेर येतो तो?
आहे का ते शोधायला पाहिजे.
हा हा प्रश्न आम्हाला विचारायला पाहिजे. हा प्रश्न सगळ्या बिग बॉस कंटेस्टंट्सना विचारायला पाहिजे ज्यांच्या सीझनला सर होते. त्यांच्यातला देव माणूस, बाप माणूस, त्यांच्यातला भारी माणूस, लय भारी माणूस, सगळी माणसं आम्हाला खूप जवळनं दिसलेली असतात, कारण तिथे फक्त महेश मांजरेकर या एका नावाचा आधार होता आम्हाला जेव्हा आम्ही आतमध्ये होतो.
नाही, माणसातला देव माणसापेक्षा माणसातला माणूस जागा राहिला पाहिजे.
सर्व हिंदू बांधवांना
आपण काय होतंय की हल्ली माणूस हरवलाय, म्हणजे
गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन या शोभायात्रेची शोभा वाढवली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, आभार, आभार.
मटेरियलिस्टिक वर्ल्ड झालंय, सगळं झालंय, पण आपला माणूस पण आपण हरवू नये. आणि देव माणसांबद्दल काय हे आपल्याला म्हणजे जे हल्ली हल्ली
कृपया करून पोलिसांना सहकार्य करायचे.
गॉडमॅन.
गॉडमेन काय आहेत म्हणून ते भीती वाटते.
पोलीस बांधव आपल्या सेवेकरिता इथे रात्रंदिवस आपल्याला जी मदत करत असतात
पण मला वाटतं ना आपल्याला एक कधी कधी मला ते कधी कधी आश्चर्य वाटतं, आपल्याकडे तेहतीस कोटी आहेत ना, तरी आपण का शोधतो?
त्याबद्दल त्यांना आपण सहकार्य करणं गरजेचं आहे.
खूपच आपल्याकडे पुरून उरतील एवढे आहेत, कशासाठी शोधतो?
कुठल्याही प्रकारे पोलीस बांधवांची वाद घालू नका, त्यांना सहकार्य करा.
पण एक सिनेमा म्हणून हा खरंच एक वेगळा सिनेमा झालाय. म्हणजे असा सिनेमा झाला की मला त्यात काम केल्याचा
ते आपल्या सेवेसाठी इथे उपस्थित असतात.
गर्व आहे.
सर, मला असं वाटतं की मराठीत असे खूप कमी दिग्दर्शक आहेत जे दरवर्षी प्रॉमिसिंगली काही ना काही नवीन विषय, नवीन आशय घेऊन येतात.
हास्य कलाकार समीर चौगुले, समीर समीर भाऊ चौगुले आपली हास्य जत्रा नेहमी आपल्या घरात गाजवते.
त्यातलं सगळ्यात टॉपचं नाव महेश मांजरेकर आहे. आपण दुसरीकडे मराठी सिनेमात काही बरी वाईट परिस्थिती सुद्धा आपल्याकडे सरळ चढ उतार चालू असतो.
त्यांनी गाण्याचं
या सगळ्या परिस्थितीकडे दिग्दर्शक म्हणून कसं बघता इतक्या अनुभवानं?
या शोभायात्रेमध्ये आपलेही हार्दिक स्वागत.
परत परत काय काय
म्हटलं मराठीमध्ये सध्या बरी वाईट परिस्थिती येत असते सिनेमाला, पण तुमच्यासारखे खूप कमी दिग्दर्शक आहेत जे सातत्याने नवीन नवीन आशय विषय घेऊन येत आहेत.
भारतीय जनता पार्टी सिनेसृष्टीतील सर्व कलाकारांचे
तुम्ही सगळे या परिस्थितीकडे कसं बघता?
नाही काय माहिती आहे ना, आपण मराठी मराठी लोक म्हणतात ना मराठी, तेवढेच पिक्चर तेलुगूमध्ये चालत नाहीत, तेवढेच तमिळमध्ये चालत नाहीत, तेवढेच मल्याळम पिक्चर पण लॉसमध्ये आहेत.
हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ज्या स्ट्रे ज्या चालतात ना, प्रॉब्लेम फक्त आपला काय झालाय, आपण अशा राष्ट्रात राहतो ना जिथे हिंदी एकूण एक माणसाला येते. म्हणजे आज मी तमिळ पिक्चर करतो, तेलुगू पिक्चर करतो, मी शूटिंगमध्ये करताना म्हणजे मला त्यांना समजवायचं कसं हा पण प्रॉब्लेम येतो, पण त्यांना फक्त त्यांची भाषा येते, ते इंग्लिश पण बोलत नाहीत. पण मी कसं बसं ते मॅनेज करतो, कोणतरी ते बघतात, ते कधी स्वतःला बदलत नाहीत, तुम्ही बदला.
आपण काय केलंय, आपण ना सगळं मराठी माणसाची वृत्ती आहे, सगळं आपण अडॉप्ट करा, चला सगळ्यांनी या. ही वृत्ती चांगली पण आहे, पण त्याचं नुकसान पण खूप आहे.
गेल्या वर्षी याच रथावरती मेधा मॅम तुमच्यासोबत होत्या, आपण खूप गप्पा केल्या होत्या. आज मेधा मॅमला किती मिस करता?
मेधा मुलांनी घेतला नाही सिनेमात, रोल छोटासा दिला असता तर मी आणला असता तिला. नाही पण अं, रेणुका मॅम आहे त्या पिक्चरमध्ये, अप्रतिम काम केलेलं आहे.
असे सर्वच आमचे कलाकार यांचे या शोभायात्रेमध्ये हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
आणि अं, पुढच्या वर्षी बघू, मेधाला घेऊन येईन.
तेजस सर, पुन्हा एकदा तुमच्याकडे येईन. काय आहे देव माणूस आणि लवकरच प्रदर्शित होतोय, तर प्रेक्षकांना काय सांगाल पाडव्याच्या निमित्ताने?
देव माणूस खरं तुम्हाला बघायला सापडेल या देव माणसा सिनेमामध्ये की माणसातला देव आणि देव असल्यासारखा माणूस हे कसा आपल्यामध्ये असतो, दडलेला असतो आणि तो कसा बाहेर येतो कधी. याच्यामध्ये अं, महेश सरांचं जे कॅरेक्टर आहे ते एक वारकरी अं, संप्रदायातला तो माणूस आहे आणि वारकऱ्यांबद्दल आपल्याला ऑलरेडी सगळं माहिती आहे, आपण त्यांच्याबद्दल आपली आस्था आहे. आणि तो वारकरी एक जो माणूस आहे ज्याला आपण देव माणूस म्हणू शकतो, त्या माणसाला जेव्हा अशी एखादी परिस्थिती त्याच्या समोर येते की जिथे त्याला हा विचार करावा लागतो, योग्य अयोग्यच्या कचाट्यात मी सापडू का, का त्याच्या पलीकडे जाऊन मी कर्माचा काही विचार करू, तर त- तो ती गोष्ट इथे मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि मराठी माणसाच्या अस्मितेच्या अतिशय जवळ जाणारा पट आम्ही उलगडण्याचा प्रयत्न केला आहे.
महेश सर, वारकऱ्याची भूमिका आहे, विठ्ठलाशी आणि पांडुरंगाशी कसं नातं आहे आणि वारीचं काही कनेक्शन आहे का?
नाही, मला अं, म्हणजे मी पंढरपूरला उठतो आणि जातो. मी- मला काही मी हे शूटिंग चालू असताना पण मध्ये माझं लवकर पॅकअप झालं, मी गाडीत बसलो तडक पंढरपूरला जाऊन आलो. आताही मध्ये दहा दिवसापूर्वी उठलो म्हणजे दोन दिवस वेळ होता मला, दोन दिवस
कृपया करून आपण मंचावरती कोणी समीरजी, तुम्ही या प्लीज.
निघालो इथून पंढरपूर, तुळजापूर आणि महालक्ष्मी हे दोन दिवसात मी कव्हर केलं आणि मलाच त्याचं आश्चर्य वाटलं. पण पंढरपूरबद्दल तर मला I don't know, एक कॉलिंग असतं ते. आणि विठ्ठलाचा मी म्हणजे राहायचो जिथे माझा जन्म झाला ते विठोबाचं स्थान ते पंढरपूरनंतर दुसरं भेटलं जातं वडाळ्याचं, तर त्यामुळे बालपण तिकडे गेलं त्या अं, पांडुरंगाच्या देवळात.
कृपया करून गर्दी करू नका.
आणि आता मला बोलवायला लागत नाही, म्हणजे मी ठरवून जात नाही, उठलो की जातो.
मला असं वाटतं की हा एक वेगळा वारकरी देवमाणूस या निमित्ताने आपल्या सगळ्यांना भेटायला येणार आहे आणि अर्थात तो आपल्याला भावणार हे निश्चित आहे. देवमाणूस सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन बघा. नववर्षाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना देवमाणूसच्या टीमकडनं गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.